शासनाकडून निर्बंध असलेल्या 08 ई सिगरेट जप्त, गुन्हा दाखल. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. पोलीस अधीक्षक सांगली यांनी त्यांचे अधीनस्थ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे विशेष पथक तयार करून अंमली पदार्थ व अनुषंगाने इसमांवर कारवाई करण्यासाठी स्थापन करण्यात आले आहे. सदर पथकास पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी अंमली पदार्थ व अनुषंगाने माहिती काढून कारवाई करण्याकरिता सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने सांगली विभागात संशयित असलेल्या ठिकाणी पानटपऱ्या चेक करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या पथकामधील पोलीस शिपाई विनायक सुतार यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सांगली मारुती रोड येथील ओम बेल्ट्स अँड नॉवेल्टी नावाचे दुकानातील मालक लखन मंगलानी हा बेकायदेशीररित्या ई सिगारेटची विक्री करीत आहे. या बातमीप्रमाणे पथक सांगली मारुती रोड येथील ओम बेल्ट्स अँड नॉवेल्टी नावाच्या दुकानात जाऊन दुकानामधील काउंटरवरील इसमास त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव लखन चंद्रकांत मंगलानी, वय 35 वर्ष, राहणार लोंढे कॉलनी, मिरज असे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी त्यांचे दुकानाचे झडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष त्यांचे दुकानाची झडती घेतली असता काउंटरलगत एक पांढऱ्या व लाल रंगाच्या बॉक्समध्ये वरीलप्रमाणे एकूण 08 ई सिगरेट मिळून आल्या. त्याने सदरचा माल कोठून आणला याबाबत विचारणा केली असता त्याने सदरचा माल युटो एक्सप्लोरर कंपनीचे वेबसाईटवरून कॅश ऑन डिलिव्हरी पद्धतीने मागविला असल्याचे सांगितले. त्यास Prohibition of Electronic Cigarette Production, Manufacture, Import, Export, Transport, Sale, Distribution, Storage and Advertisement Act 2019 अन्वये ई सिगरेट विक्री करणे प्रतिबंधित असतानासुद्धा सदर ई सिगरेट मागवून त्याची साठवणूक केलेबाबत मिळून आल्याने लागलीच सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी पंचासमक्ष सदरचा मुद्देमाल सविस्तर पंचनामा करून जप्त करून सदर आरोपीवर सांगली शहर पोलीस ठाण्यास वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहेत. तसेच विशेष पथकाकडून सांगली व मिरज शहरातील संशयित पानटपऱ्याची तपासणी करण्यात आलेली आहे. तर यापुढे देखील विशेष पथकामार्फत सांगली जिल्ह्यात संशयित पानटपऱ्या चेक करून संशयित मुद्देमाल मिळून आल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करीत असल्याचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी सांगितले.